Fast लो, fast लो, fast.
स्वामी शरण, सर्वांना जय भीम. आज मी
या मंचावरती उपस्थित आहे.
याचं कारण फक्त
बाबासाहेब आंबेडकर आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर म्हणून यांच्या आशीर्वादाने मी आज या जागावरती उभा आहे. आणि मला या संधी दिली आहे की एक तेलुगू कास्टचा उमेदवाराला या ठिकाणी मला तिकीट देऊन इलेक्शनचा संधी दिलेली आहे. म्हणून मी पक्षाच्या नेत्याला आणि राष्ट्रीय नेत्याला बाळासाहेब आंबेडकर मी धन्यवाद करतोय. हे जे विभाग आहे वरळी तालुका आणि 194चं माझा वॉर्ड, या ठिकाणी 3 आमदार, 1 मेयर आणि अनेक नगरसेवक आहेत, तरी सुद्धा लोकांचा प्रश्न सोडवतात नाही लोक. आम्ही एक आंदोलन केलं होतं, ते वरळी सीफेसचा ब्युटिफिकेशनचं काम. त्या ठिकाणी इकडचं स्थानिक आमदार आणि 2 आमदार हे लोक काय केले, फक्त फक्त बघत राहिले आणि तिकडचा लोकांवरती एक अत्याचार झालेला आहे. आणि तिकडचं जे ब्युटिफिकेशनचं काम आहे, लोकांचा जाळा घेऊन तिथे मंगल प्रभात लोड आम्ही नाव घेतो, आम्हाला कोणाची भीती नाही, कारण आम्ही वंचितवाले आहे. तर त्या ठिकाणी ते लोकांचा जे हक्काचा जागा आहे, त्या हक्काच्या जागावरती फक्त त्यांचा बंगलावरती, बंगलाला ते SRS म्हणजे स्लम ते दिसायला नाही पाहिजे म्हणून त्या ठिकाणी त्यांनी ब्युटिफिकेशनचं काम राबवलं आणि त्यांना थांबवायचं काम फक्त वंचित बहुजन आघाडी आम्ही ते स्टॉप करून दाखवलं आणि स्टॉप वरचं ऑर्डर तिथे लागलेलं आहे आता सध्या. आणि हेच नाही, इथे जे कॅन्डिडेट दिले आहे, एक कॅन्डिडेट असतो ते आमदारचा भाऊ आणि एक माजी आमदारचा सुपुत्र. काय केले ते लोकांना विचार करा तुम्ही मत द्यायचा अगोदर की असला लोकांना आपण मत द्यायचा का नाही द्यायचा. त्यांचा हिस्ट्री पूर्ण लोकांना माहिती आहे, काय करतो, कुठे काय करतात हे सर्व आपण बघितलेलं आहे. कुठला जागा हडप केलेला आहे ते सर्व आपल्याला माहिती आहे. SRS काम मध्ये कुठला कुठला गोंधळ गेलेला आहे हा पण आपल्याला माहिती आहे. तर मी तुम्ही सर्वांना विचार करायला म्हणजे विचार करा, 194च्या वॉर्ड मध्ये आणखीन मत द्या, प्रॉपर चिकित्सा करा आणि नंतरच मत करा.
मी स्थानिक कार्यकर्ता आहे, रस्त्यावरचे कार्यकर्ता आहे. आम्ही कोणाचा आमदारचा किंवा खासदारचा लेकरं नाही आहे. आम्ही बाबासाहेबांचं लेकरं आहे, संविधानचं लेकरं आहे. म्हणून आम्हाला कोणाला भीती वाटत नाही की आम्ही रस्त्यावरती काम करायला. आणि असल्या काम मध्ये आम्ही स्कूलचं पण काम करतो, ऍडमिशनचं पण काम करतो. फक्त आमदार आणि खासदार नाही करत, आम्ही इतिकाचा लोकल कार्यकर्ता पण काम करून देतात आम्ही. तसंच आम्ही काय पण असतात, तुमचं हॉस्पिटलचं काही पण असो, आम्ही किती कोविडमध्ये 4.5 कोटीचा रुपयाचा आम्ही हॉस्पिटलचा फीस माफी करून दिलेला आहे. हेच नाही, आम्ही पूर्ण वर्ली तालुकामध्ये दक्षिण साऊथ मुंबईमध्ये माझा सॅनिटायझर केलेला आहे, तिथे आम्ही फवारणी केलेलं आहे. हाच नाही की आम्ही तिथे अन्न पण वाटप केलेलं आहे. आणि हेच नाही, वॉटर गटर मीटरचा काय पण समस्या असो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो तातडीने. आज आम्ही बीएमसी मध्ये आम्ही आमचा पाऊल त्यावर ठेवला तर तिथे 10-10 5-5 पोलिसांच्या गाडी येतात, एसीपी येतात, डीसीपी येतात, सिनियर पण येतात. एवढं आमचं दहशत आहे. हा दहशत आमचा दादागिरीचं नाही, हा दहशत आमचं काम असं आहे. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय की विचार करून आम्हाला मत द्या. हेच नाही, मी तेलुगु बांधवांना विचार सांगतोय की మన తెలుగు బాంధవులకు నేను ఒక్కడే ప్రశ్న చెప్తున్నా. నేను డాక్టర్ బాబాసాహెబ్ అంబేద్కర్ ఏదైతే సంవిధానం ఉందో, రాజ్యాంగం రాస్తారు చూడు, ఆ రాజ్యాంగం మీద ఏదైతే ఉంది దాన్ని ఫాలో చేస్తా. మనకు అందు గురించి ఎవరిది భయం లేదు. నేను ఏ పార్టీ లోపల పనిచేస్తున్నా అది విచారం చేయకు, మీ పనులు అవుతున్నాయి కదా, అందు గురించి విచారం చేసి మాకు ఓట్లు ఇయ్యండి. మీరు ఎన్నో మాటల ఓట్లు ఇచ్చినారు కావచ్చు వేరే పార్టీ వాళ్ళకు. ఒక్కపారి బొంబాయి లోపల 10 లక్షల ఓట్లు ఉన్నాయి. ఈ 10 లక్షల ఓట్ల లోపల ఖాళీ ఒక 15,000 ఓట్లు మన తెలుగు లోపల, అది కూడా 194 ఓట్స్ లోపల ఉంది. అందు గురించి ఒక్కపారి మీరు ఒక్క మన తెలుగు బిడ్డ, తెలంగాణ బిడ్డ అనుకొని ఒక్కపారి నాకు ఓట్లు ఇవ్వండి. మీరు గిట్ట మాకు ఓట్లు ఇచ్చినాక మీ ఏ పనులైనా కానీ నేను చేసి పెడతా. ఇదే కాక మీ 194 వార్డ్స్ మీ జాహిర్ ఆహ్వాన్ करतो. माझा चिन्ह सिलेंडर आहे. जर मी निवडून आला तर मी 250 रुपयामध्ये सिलेंडर वाटप करणार. फक्त 250 रुपयामध्ये माझा जाहीर आव्हान आहे. 250, फक्त 250. हेच नाही, तुमचं काय पण काम असो मी तुमचं काम करून द्यायला रात्रंदिवस तयार आहे आणि मी कोणाला घाबरत नाही. तुम्ही त्याचा दमो, तुम्ही महासंग्राममध्ये शिवाजी पार्क मध्ये बघितलं पण असणार, म्हणून आज संधी आपल्याला दिलेल्या बाळासाहेबांनी, आज संधीचं सोनं करायला पाहिजे. ఇదే నేను మీ అందరితో 194 తెలుగు బాంధవులతో నేను కోరుకుంటున్నా, ఒక్కపారి మన తెలుగు తాకత్ చూపియుల్లి, తెలుగు బిడ్డకు ఒక్కపారి ఓటు ఇయ్యుల్లి. मी एक घोषणा करतो आता तुम्हाला, ఆ घोषणामध्ये तुम्ही मला सहयोग करा. जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. धन्यवाद, शांतीपूर्ण मला ऐकल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.